या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
देशभरात लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली आहे. भाजपच्या विरोधात इंडिया आघाडीनंही कंबर कसली आहे. पण Maharashtra त महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं लोकसभेच्या तेवीस जागांवर दावा केलाय, पण काँग्रेस नेत्यांकडून हा दावा फेटाळण्यात आलाय. त्याशिवाय काँग्रेसनं मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकलाय. ही जागा कोणत्या परिस्थितीत सोडणार नसल्याचं काँग्रेस नेते संजय निरुपम यांनी सांगितलं. संजय राऊत तेवीस जागांची लिस्ट घेऊन आमच्या काँग्रेसच्या वरिष्ठांकडे गेलेत. ते जर एवढ्या जागा लढवणार असतील तर आम्ही काय करायचं, असा सवाल संजय निरुपम यांनी उपस्थित केलाय. पण दुसरीकडे शिवसेना मात्र आपल्या जागांवर ठाम आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी आम्ही तेवीस जागांवर ठाम असल्याचं सांगितलं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच महाविकास आघाडीत बिघाडी पाहायला मिळतीये. Solapur जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीसच्या आठशे पंचावन्न कोटींच्या प्रारूप आराखड्यास नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्र्यांनी दिली मान्यता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, दोन हजार तेवीस चोवीसचा उपलब्ध शंभर टक्के निधी खर्च झाला पाहिजे, यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावेत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur आत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यासमोर एका आंदोलकानं डिझेल ओतून घेतलं. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. Solapur ला आलं की चादर घेऊन जायचो, Solapur नं मायेची ऊब दिली. विभागीय नाट्यसंमेलन कार्यालय शुभारंभाप्रसंगी भाऊ कदमनं Solapur मधील जुन्या आठवणींना दिला उजाळा. उद्या एकोणतीस डिसेंबर रोजी Solapur आतील संगमेश्वर महाविद्यालयात होणार Solapur जिल्हा संस्कृत संमेलन.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Balaji Sarovar Premier New Year twenty twenty four Bollywood swag at Balaji Sarovar Premier. D J Rio and Priyanka Raut, live band with Divij Roy. Bollywood theme, unlimited foods and beverages, midnight countdown, kids activities, tattoo artist and selfie booth. Sunday thirty first December twenty twenty three, time seven thirty P M to one A M. For registrations, please contact double seven four three eight three double five six four, triple seven four zero two six zero one zero, triple seven four zero two six zero one two and triple seven four zero two six double zero two.
देवेंद्र फडणवीसांपाठोपाठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी रणशिंग फुंकलं. सहा जानेवारीपासून सुरू करणार Maharashtra दौरा. सतरा सभांच्या तारखा केल्या जाहीर. भारताच्या आठ माजी नौसैनिकांना कतारमध्ये सुनावण्यात आलेली मृत्यूदंडाची शिक्षा रद्द. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं दिली माहिती. वापरात नसलेले युपीआय आयडी एक जानेवारीपासून होणार बंद. सुरक्षेच्या कारणास्तव युनिफाईड इंटरफेस पेमेंटसाठी नवीन नियम लागू. तीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातील पहिल्या अमृत भारत ट्रेनला हिरवा झेंडा दाखवणार. मात्र इतर ट्रेनच्या तुलनेत तिकीट महाग असणार. आगामी लोकसभा निवडणुकीत आपण आपला खेळ कॅप्टन कूल धोनीसारखा खेळायचा आहे, सुप्रिया सुळे यांचं सूचक वक्तव्य.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
राम मंदिर लोकार्पणाचा उत्साह. येत्या महिन्यात देशात पन्नास हजार कोटीहून अधिकचा व्यवसाय होईल, कॉन्फेडरेशन इंडिया ट्रेडर्सचा सर्वे. सोळा डिसेंबरपासून एकतीस जानेवारीपर्यंत होम मैदान राहणार सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या ताब्यात. मैदानाची नासधूस झाल्यास महापालिका देवस्थानकडून खर्च वसूल करणार. भारतीय रिझर्व्ह बँकेची बिल्डिंग बॉम्बनं उडवून देऊ अशी धमकी देणाऱ्या आरोपींना तीन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. दहशतवादी गटाशी संबंध आहे का याचा तपास सुरू. महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल आणि पारडं जड दिसत असल्यानं पंतप्रधान मोदींचे Maharashtra त दौरे वाढले, अमोल कोल्हेंची प्रतिक्रिया. मुंबईत सव्वीस अकराला झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड हाफिज सईदला आमच्याकडे सुपूर्द करा, भारताची पाकिस्तानकडे मागणी.
गुप्ता लॅम्प्स. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सरकारमधील कुणाचा तरी वरदहस्त आहे म्हणून गुणरत्न सदावर्तेंना एवढी मस्ती आहे, आनंदराव अडसूळ यांची टीका. बॉक्सिंग डे कसोटीत दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिका भक्कम स्थितीत, टीम इंडियाला पराभव टाळण्यासाठी संघर्ष करावा लागणार. गुणरत्न सदावर्तेंना मोठा धक्का, पात्रता निकष पूर्ण न करता आल्यानं एस टी बँकेनं व्यवस्थापकीय संचालक सौरव पाटील यांची केली हकालपट्टी. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालानंतर नवा नवरदेव Maharashtra च्या बाहुल्यावर बसणार, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचा दावा. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.